रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात गुरूवारी 24वी ऊस परिषद, ऊसाची पहिली उचल, आंदोलनाची पुढील दिशा परिषदेत ठरणार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं 16 ऑक्टोबर रोजी विक्रमसिंह क्रीडांगणावर ऐतिहासिक 24वी ऊस परिषद संपन्न होणार असून यावर्षी ऊसाला पहिली उचल किती घ्यायची व आंदोलनाची पुढील दिशा कोणती असणार हे या परिषदेमध्ये ठरणार असल्याची माहिती प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली.
गेल्या 24 वर्षापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ऊस गळीत हंगाम सुरू होण्याआधी ऊस परिषदच्या माध्यमातून आंदोलनाचा यलगार पुकारून दरनिश्चिती झाल्यानंतर साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरळीत सुरू होतात. यावर्षी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ऊस परिषदच्या निमित्ताने सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर व उत्तर कर्नाटक सीमा भागातील गावागावात ऊस परिषदची तयारी सुरू करण्यात येत आहे. गेल्या 15 दिवसापासून विविध भागांमध्ये शेतकरी मेळावे, पदाधिकारी बैठका तसेच प्रसार माध्यमातून ऊस परिषदची तयारी करण्यात आली आहे. विशेषतः काटामारी, रिकव्हरी चोरी, तोडणी वाहतूक व उपपदार्थांमधून साखर कारखानदार लुबाडणूक करू लागले आहेत. गेल्या 5 वर्षात FRPमध्ये 650 रुपयांची वाढ झाली आहे. मात्र ऊसाचा दर 3000 ते 3200 पर्यंत स्थिर राहिलेला आहे. खते, बी बियाणे, कीटकनाशके, मजुरी यामध्ये भरमसाठ वाढ झाल्याने उत्पादन खर्चात वाढ झाली आहे. राज्य सरकार व साखर संघ एकरकमी FRP मध्ये मोडतोड करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली असून यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील ऊस उत्पादकांना पहिली उचल 2500 रुपये व मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांना 2000 ते 2200 रुपये पहिली उचल मिळणार असून यामुळे मोठा फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसणार आहे. या सर्व मुद्द्यांमुळे यंदाचा ऊस परिषद जोरदार होणार असल्याची माहिती विठ्ठल मोरे यांनी दिली. यावेळी जिल्हा अध्यक्ष अजित पवार, डॉक्टर बाळासाहेब पाटील, डॉक्टर महावीर अक्कोळे, अण्णासो चौगुले, रामचंद्र फुलारे, सुभाष शेट्टी, सचिन शिंदे, तानाजी वठारे, बंडू चौगुले, शंकर नाळे, बंडू पाटील, विक्रम पाटील, नितेश कोगनोळे, कुमार सुतार, श्रीकांत पाटील यांच्यासह स्वाभिमानीचे शेतकरी यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.